बातमी सांगलीमधून. सांगलीत वेगळीच आग आहे, यांना दाखवा एकदा, मनोज जरांगे यांचे मराठा समाजाला आवाहन. आपण क्षत्रिय मराठे आहोत, मैदानात उतरलो की मागे नाही. ही लढाई आपल्याला जिंकायची आहे. आपल्या रॅलीला जाऊ नका. कोण आमदार मंत्री म्हणत असेल तर मला सांगा, मी त्यांचा कार्यक्रमच लावतो. सांगलीत वेगळीच आग आहे, यांना दाखवा एकदा. एकदा आरक्षण मिळू द्या, मग तुम्ही कुठल्या पक्षात जायचं ते जा. सगळ्या जाती धर्मांना वाटले आपण पण एक झाले पाहिजे, असे आवाहन मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गुरुवारी सांगलीत केले आहे. आता मुंबईला गेलो तर त्यांना मुंबईमधून बाहेर यावं लागेल. आपली शक्ती आपल्यात वापरू नका, हात जोडून सांगतो. आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची राहिली आहे, ती फक्त मिळवायची आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, धनगर समाजाला सत्ता आली की आरक्षण देऊ, पण अजून त्यांची कॅबिनेट होईना आणि आरक्षण मिळेना. आपल्या समाजाची अस्मिता टिकवून ठेवणे गरजेचे आहे. दुसऱ्याचा आमदार आणि नोकरदार करणार आहोत का? आपलं का नाही, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलेला आहे.